नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी इडली बनवते. आज रेसिपी इडली. मी शेवया घेतलेल्या आहेत. डाळ तांदूळ भिजत घालायचे नाही, फर्मेंट करायचं नाही. तुम्हाला कोणाला तांदूळ खायचे नसतील, म्हणजे तांदळाचं सेवन तुम्ही करत नसाल तर ही इडली नक्की बनवू शकता. कशी बनवायची इडली, मी सोप्या पद्धतीने इडली बनवते. प्लीज रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अर्धा कप बारीक रवा, कच्चा रवा इडलीमध्ये न वापरता थोडासा मी भाजून वापरते. 3 ते 4 मिनिटं मी रवा भाजून घेतलाय. अर्धा चमचा तेल. तेल गरम झालंय, शेवया तेलावर भाजून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो करून मी 2 ते 3 मिनिटं शेवया भाजून घेतलेल्या आहेत. आता या शेवया अशाच ठेवून आपण इडली बनवू शकतो. अशा हाताने थोड्या क्रश केल्या तरीही चालतील. कशीही बनवा, इडली छान होते. शेवया थंड करून घेते. भाजलेला शेवया. आता शेवया आणि रवा थंड झाल्यानंतरच आपल्याला बाउलमध्ये घ्यायचं आहे. भाजलेला रवा, दही फेटून घ्यायचं आहे. अर्धा कप फेटलेलं दही, दही किंवा ताक वापरू शकता. मिक्स करते. हे बॅटर 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवते. इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवते. थोडी वेगळी चटणी आहे. अर्धा चमचा तेल, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी डहाळं तेलावर भाजून घेते. खूप छान लागते ही चटणी. डोसा असेल, इडली कशासोबतही खाऊ शकता. 2 टोमॅटो बिया काढून चिरून घेतलेत.
टोमॅटो, डाळ आणि शेंगदाणे परतून घेते तेलावर व्यवस्थित. थोडी कढीपत्त्याची पानं, सोललेला लसूण 2 पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, 2 सुक्या लाल मिरच्या, थोडंसं आलं, चवीनुसार मीठ मिक्स करते. पाव चमचा साखर. टोमॅटो चटणी बनवते म्हणून मी साखर वापरली आहे. आवडत नसेल साखरची टेस्ट, साखर स्किप करा. चटणीचं मिश्रण थंड झालेले आहे. थोडी कोथिंबीर यामध्ये पाणी घालून मिक्सरला मी बारीक चटणी वाटून घेते. चटणी वाटून तयार. चटणीसाठी फोडणी करते. 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली, पाव चमचा जिरं, थोडी कढीपत्त्याची पानं. फोडणी तयार. चटणीवर फोडणी होते. वेगळ्या पद्धतीची चटणी आहे. झाकून ठेवलेलं बॅटर, छोटी वाटी किसलेला गाजर, छोटी वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ मिक्स करते. रवा आहे, पाणी शोषून घेतलेला आहे. थोडं पाणी ॲड करते. व्यवस्थित मिक्स करते. इडलीला छान अशी टेस्ट यावी म्हणून मी फोडणी करते. 1 चमचा तेल, मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, उडदाची डाळ धुवून आणि मी कोरडी करून घेतलेली आहे फोडणीमध्ये. आपण इडली बनवतो तेव्हा उडदाची डाळ आणि तांदूळ वापरतो. मी फोडणीमध्ये थोडी उडदाची डाळ ॲड करते. ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करा. 2 चमचे डाळ्या घेतलेल्या आहेत. चणाची डाळ धुवून कोरडी करून तुम्ही वापरू शकता. ती व्यवस्थित परतून घेते मी फोडणीमध्ये.
एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, थोडी कढीपत्त्याची पानं, अगदी थोडी हळद, इडलीला रंग येण्यापुरती थोडीशीच घातलेली आहे हळद मी. आता ही फोडणी तयार आहे. इडलीच्या बॅटरवर फोडणी ओतते. मिक्स करते. हे पहा, हे इडलीचं बॅटर असं हवंय, जास्त सैल होता कामा नये. बॅटर इडली बनवण्यासाठी तयार आहे. इडली स्टीम करण्यासाठी मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. इडलीच्या प्लेटला मी तेलाने ग्रीसिंग करते. मी काजूचा तुकडा ठेवते, दिसायलाही छान दिसतील इडल्या. ऑप्शनल आहे. इडलीचं बॅटर एकदा तरी नक्की करून पहा अशा इडल्या. इडलीचं बॅटर भरून तयार आहे. स्टीमरमध्ये पाणी उकळलेलं आहे. स्टीमरची प्लेट ठेवते. 10 ते 12 मिनिटं मी इडली स्टीम करून घेते. पाहूया स्टीम झाले का इडल्या. वा, किती छान झालेल्या आहेत आणि स्पॉन्जी झालेल्या आहेत इडल्या. आता इडल्या थंडगार झाल्यानंतरच मी त्या काढून घेते. थंड झालेल्या इडल्या पाहू शकता. इडली प्लेटमध्ये सर्व करते. शेवई इडलीसोबत आज बनवलेली टॅमॅटोची चटणी. शेवयांचा वापर करून बनवलेली इडली पाहू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेली आहे.
अशा छान छान आणि व्हेरिएशन रेसिपी पाहायच्या असतील तर नक्की world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवर जाऊन world of shobha search करा, माझ्या रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. आणखी नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.